नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या घरचं रुटीन बघायला मिळेल आणि पल्लवी, श्रेया आणि रिया ही पण आज जाणार आहेत मुंबईला, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यांच्याच होता.
हे बघ, इथे मावशी स्वयंपाक करते.
मामी मग शेंगदाणे दे, ती शेंगदाण्याची मम्मी साखर दे, साखर द्यायची.
ते डाळ बनवायला घेतली.
मागून घे का बिंदास, ते नाही घाबरत.
भाजी होती. हे बघा इथे भाजी.
मोठ्यानं बोल ना.
हे बघा इथे भाजी आहे आणि आता तिथे डाळीला फोडणी द्यायला घेतली. आणि ते रिया आहे.
उघडून दे,
सुरुवात नंतर आणि मग पावडर.
उघडून दे ना, फोटो काढते.
अरे श्रेया.
बघा, आम्ही आता चांगले फ्रेश वगैरे झालेलो आहोत. आणि बघा, लास्ट नंबर बहीण माझी स्वयंपाक बनवते, ती पण आलेली आहे गावाला. हे बघा, तिने स्वयंपाक बनवला, तुम्हाला दाखवलं आता मी. आणि बघा इकडे बसली आहेत बघा.
जस्ट फ्रेश बीच झालोय आणि बसलो आता.
आणि इथे श्रेया बसली.
ही बघा इथे श्रेया बसली, तिकडे आई बसली,
श्रेया बघा, रिया,
रिया पण आहे, आई आहे, राणी आहे.
राणी आणि पप्पा गेले. आमची गाय तिकडे गेली आहे ना, चरायला गेली, ते गाय आणायला गेले पप्पा.
नंतरला फोटो काढणार.
आमचा आवाज येतो.
बघा काय करते.
मावशी काय करते.
कारले चिरते. हे बघा,
सिया तिथं बसले मम्मी आणि मावशी कारली चिरते.
हे बघा, मी ट्रेन मधून कारली आणली, मगाशी तुम्हाला दाखवली होती ना, भाजी घेतली होती. बघा कारली किती मस्त गावठी कारली, भाजी बनवायची आहे.
बघा इथं दीदी बसली, तिथं काका बसलेत.
आणि इथे रिया ब्लॉगिंग करते.
हे बघा गाईचा खरवस आहे. हे बघा पल्लून बनवला ना माझ्या बहिणीने बारक्या. हे बघा चिकाचा चीक असतो ना गाईचा, त्याचा खरवस बनवलेला आहे चिकाचा. खरोखर म्हणजे चीक दुधाचाच बनवलेला खरवस आहे हा.
चीक दुधाचं,
हा बघा किती मस्त आहे. बघा
आणि या मित्रांनो सगळे खायला, खरवस खायला या सगळे.
खरवस खायला या सगळ्यांनी. मी किती 19 वर्षानंतर खाते हा गाईचा खरवस. खाऊन दाखवते कसा येतो. पल्लून बनवलं ना, पण हिचं नाव पल्लवी आहे, पण आम्ही पल्लू बोलतो. तिने बनवलं ना मस्त.
मस्त आहे.
हे बघा, रियाला भरवते, श्रेयाला भरवते बघा. श्रेया कसं आहे खरवस? मस्त आहे. बघूया, खाऊन बघा कसं आहे.
मला वाटलं मला पण बरोबर.
हे बघा आंबा कापते मी, हापूस आंबा. हे बघा गावाला आल्यावर बघा असे आंबे खायला भेटतात. आणि हे बघा जेवण, वाल बटाट्याची भाजी आहे. हे बघा हे वरणे आहेत. हे बघा वालाची भाजी, डाळ, कढी, भात, भजी, भाकरी आहे. आणि आता सगळे जेवायला बसलेत बघा, अशी पंगत बसली बघा,
या जेवायला.
सगळे जेवायला बसलेले आहेत. पल्लू अजून जेवायची, आई जेवायची,
आणि ते रिया पण जेवायला.
रिया जेवते, श्रेया झोपली, राणी जेवते.
या जेवायला.
राणी आज कंटाळली आहे प्रवासात. तुम्ही पण जेवायला या सगळे.
आणि मुंबईत जातो आम्ही.
हा, मी मुंबईला येते म्हणून सांग.
आम्ही मुंबईला जातोय, तुम्ही पण या.
आणि आमची रिया कशी रडते, रिया कशी रडते दाखव.
आमची रिया कशी लढते. मोठी मला टाके नाव, मोठी मला टाके नाव.
रडते दीदी, तशी रडते दीदी, दीदी रडते हा का? दीदीची ऍक्शन गेली हिने, दीदी रडते अशी. कशी रडते परत दाखव. तोंड
मला टाके नाव, मोठी मला टाके नाव.
अशी करते.
ही बघा इथे मावशी चालली मुंबईला आणि सपना मावशी आली.
सपना मावशी आली आहे.
आता आम्ही मावशीला सोडायला जाणार.
ही बघ, ही बघ, रिया, रिया भेटते मला बघा. रिया चालली गावाला, मुंबईला चालली, मुंबईला रिया चालली.
रिया चालली मुंबईला.
Bye bye.
त्या बघा, त्या बघा श्रेया बघा कशा मस्ती चालली. बारकी बहीण चालली मुंबईला आज.
Bye bye. Bye bye.
अरे पोरग्याची वाटणी झाली ना आता.
Bye. माझी
बाय बाय कर.
रिया टाटा.
नंबर दिली ना.
टाटा रिया. रिया टाटा. येशील ना तू वाशिंदला?
हा.
बाय.
इकडे बघ, इकडे बघ,
बाय.
बागा इकडे बघ, दीदीकडे बघ ना.
बाय मन.
बाय म्हणा, डोळे मारत.
बाय.
दादाला बोलाव.
अरे दादा केस का.
बाय.
बाय.
मावशी आहे इथं, हा? मावशी आहे पाठीमागे.
एक आतमध्ये ये.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो शेतावर. तर तुम्हाला तिकडचं शेताची कामं वगैरे थोडी थोडी बाकी आहेत, ती करायची आहेत. चला तुम्हाला दाखवतो.
Let's go.
Let's go.
Let's go.
हो का, आम्ही चाललो. हे बघा अशी वाट आहे खाली जायची. इकडेच जायचं ना पप्पा?
हा, तिकडून दाखवतो मागे जातो.
थांबा जरा, मला बघून दे. बाबा इकडेच गेलेत का?
दाखवतो रे आई, जरा काही फिरवताय. चला शेतावर.
चला, इकडेच आहेत ना?
हे बघ, हे पिल्लू हा का आमचं? एका धर, धर, धर अजून.
ए बाबा, हे बघ.
आता आम्ही खाणार आहोत.
दीदी हे बघा, दीदी हे बघा.
काय गेलं त्याच्यात? हे पण पाहिजे.
आपा बोलतात.
हे बघा, इथे सगळं साफ करायला घेतलंय.
ही आमची राणी आहे आणि इथे साफ करायला घेतलं सगळं.
लाल लाल लाल.
म्हणजे ते आग पेटवलेली आहे, म्हणजे सगळं जाळून घेतात, म्हणजे साफ होईल सगळं. आ आ इथे काटे ठेवले. हे बाबा आहेत, ती आई आहे, पप्पा तिकडे, मम्मी आहे. हे बघा इथे राणी आणि तिथे काम चालू आहे. तिकडे मम्मी आहे. मम्मी आता हे बघा इथे आई, मग ती दुसरी आई आली अजून तिच्यासोबत. आणि तिकडे बाबा आणि पप्पा आहेत. ते मम्मी आलेली आहे. हे बघा इथे
मम्मी.
पप्पा आहेत आणि ही फूक मारते आणि फुगे फुगवते. इथे पप्पा चाललेत ना. आणि ही बघा इथे, आणि ते बघा तिकडे कॉलेज दिसतं. ते ना आमच्या मामाचंच कॉलेज आहे. आणि हे बघा तिथे पप्पा आहेत. हे बघा फणसाचे गरे आहेत, फणसाचे गरे आणि ते सगळे खात आहेत फणस.
मोठे बघ किती. हे बघा फणसाचे घरी खातो आम्ही इथे.
हे बघा,
इथे शेतात आलो. हे बघा आमचं शेत सगळा. हे आमचं शेत आहे. आता जाळायला घेतलंय सगळा. मुंबईची पण कामं करायची, शेताची पण कामं करायची. या घरी खायला. ऊन पण लय आहे हो बघा.
हे बघा इथे मम्मी पप्पा दमून येत आहेत शेतावरून. ती बघा राणी. नाही चावणार. इकडे बघ, इकडे बघ, नाही चावणार. हा मी येते. हे बघा इथे मुन्नू मावशी आहे.
ठीक आहे, आता
ही माझ्याकडे होते शांत होते.
तुझ्याकडे.
लय मारीन तुका.
हे बघा, इथे नारळ सोलायला घेतलंय.
आता बिताक लाव.
हे बघा, असं कोकणात नारळ सोलतात.
बघितलं,
हे बघा, अशी मशीन असते नारळ सोलायची.
हे बघा, असे नारळ सोलले जातात कोकणात. हे बघा, पूर्ण किशी निघते बाहेर. सोडणा बोलतात आमच्याकडे त्यांना, सोडणा.
नारळ बघा किती मोठा आहे.
एवढा नारळ बघा.
तर बघा हा कसला नारळ आहे.
हा बघा केवढा मोठा नारळ आहे बघा. सोलून वगैरे घेतला आता.
आता ह्याला फोडूया.
एवढे चला.
हे बघा, इथे मम्मीने फोडायला घेतलाय नारळ. आता
हे बघा नारळ बोटे. आणि मला सवय आहे ना मुंबईची कलपत्ता फुटायची, मला ते कोयत्याने येत नाही फोडता. कोयत्याने येतो पण तुम्हाला सरळ नाही फुटत.
हे बघा किती पाणी आहे.
बघा किती पाणी आहे, बघा किती पाणी आहे बघा. कोकणातले नारळच भारी. हे बघा एवढा पाणी आहे. आता हे गाळून घेणार मी, गाळणीने गाळून घेते. बघा किती स्वच्छ पाणी आहे.
नारळ दाखव.
हो, खोबरा पण एकदम जाड आहे ना.
हे बघा कोकणातली बघा, हे आमच्या आईचे घरचे नारळ आहेत.
हे बघा किती अननस आहे.
सोनीता सोनीता
आता चला आपण ना काजू आणायला जाऊया. आई बोलवते. हे बघा इथे बाबांनी अननस काढला. बाबा अननस दाखवा. हे बघा अननस. आता मी काजू आणायला जाते. तेव्हा का आम्ही आता काजू आणायला चाललो. तर ही काजू द्यायचे आणि गर घ्यायचे, काजू गर.
काजू फोडायला चाललो आम्ही. हे आई आणि मी चालली. आमचा रस्ता आहे आणि वरती आमचं घर आहे. असं खालून जायचं असतं. ते बघ आमचं घर तिकडे. ती तिकडे विहीर आहे. ही बघा, ही आमची नदी. हिला पावसाळ्यात खूप पाणी असतं, पण आता पाणी नाही. तर ह्याच्यातून आम्ही चाललोय हळूहळू. दगड खूप आहेत. हे बघा, आम्ही इकडे आलो आणि हे बघा इथे आमची गाय चरते ह्या साईडला. घर कुठे आणि चरते कुठे. ही बघा, ही एक वाडी ज्यांनी हे बघा अशी घर आहेत. आणि हे बघा, हे गावाकडचे गेट.
हा, बोलत नाही.
<laughs>
म्हटलं माझं
हे बघा, असे ओपन करायचे. हे असं बांबू सरकवायचा. हो का रस्ता, अशी घर आहेत. हो का इथे मम्मीची टीचर, मम्मीच्या <laughs> मम्मीच्या बाई.
तिची सासूबाई.
हे ते हो का इथे,
लोकांसाठी बोल, आम्ही काय बोलता नाही मध्ये.
हे बघा इथे काजी ठेवल्यात. वजन झालं. ते आई
ते व्हिडिओ करतात.
ते गरम करून बाहेर ही छोटं ट्यूब आहे. त्यात वरती गर ओतायचं, कॉम्प्रेसर हवेच्या प्रेशरवर याच्यात खोलते, बाहेर पडतं. बाहेर काढलेले गर याच्यात लावायचे. हे चालू आहे. हो. ते तसले.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या घरचं रुटीन बघायला मिळालं आणि रिया, श्रेया आणि पल्लवी मुंबईला गेली ते पण तुम्हाला बघायला मिळालेलं आहे. आणि सोनी आणि आई काजूच्या कारखान्यात गेलेले आहेत, तर ते पण तुम्हाला बघायला मिळालं. आणि शेतीची कामं पण काही केलीत आम्ही, राहिलेली होती ती, ते पण तुम्हाला बघायला मिळालं. ओव्हरऑल हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर जरूर कळवा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.